राज्यात भारतीय जनता पक्षाकडे मुख्यमंत्रीपद आलं. आता मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीतील तिन्ही पक्षांना किती पदं मिळतात, कोणकोणती खाते मिळतात यावर मोठ्या प्रमाणावर खल सुरू आहे. यासोबतच कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार याबाबतही चर्चा सुरू आहे. मात्र महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा असा आहे ज्याचं पालकमंत्रीपद यावेळी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. या जिल्ह्याचं नाव आहे नाशिक. याचं कारण म्हणजे 2027 या वर्षी नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय. या निमित्तानं केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर विकास निधी या जिल्ह्यासाठी उपलब्ध होणार आहे. या विकास कामाचं पुण्यकर्म आपल्या हातून व्हावं, या विकास निधीचा खर्च आपल्या हातून व्हावा यासाठी भाजप, शिंदे सेना व अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात स्पर्धा लागलेली आहे. ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal, गिरीश महाजन व Dada Bhuse या नेत्यांमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. यात कोण बाजी मारेल हे पाहणं औत्सुक्याचं आहे. यामागचं खरं राजकारण काय आहे ते जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं नाशिक शहर हे महाराष्ट्रातील मोठं धार्मिक स्थळ. शेजारीच असलेल्या त्र्यंबकेश्वरमुळेही या जिल्ह्याला वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सोहळा असलेला कुंभमेळा जसा दर 12 वर्षांनी उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये साजरा होतो, तसाच तो नाशिक व त्र्यंबकेश्वरमध्येही होत असतो. महाराष्ट्रात नाशिक हे एकमेव शहर आहे जिथं हा सोहळा साजरा होतो. त्यामुळे या क्षेत्राला अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. यापूर्वी 2015 मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा झाला होता, तेव्हाही राज्यात भाजप शिवसेना युतीचं सरकार होतं. भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांच्याकडे तेव्हा नाशिकचं पालकमंत्रीपद होतं. केंद्र व राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणावर विकास निधी उपलब्ध करून दिल्यानं या भागाचा मोठ्या प्रमाणावर विकास करण्यात आला होता. याचं श्रेय तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या खात्यात गेलं होतं. त्यामुळे यंदाही हे श्रेय आपल्याला मिळावं यासाठी भाजपची धडपड सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर प्रत्येक पक्ष आणि मातब्बर नेते आपापल्या पद्धतीनं वजनदार मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत. नाशिक जिल्ह्यातील 15 पैकी महायुतीनं 14 जागा लढवल्या होत्या आणि सर्व जागा विजयी झाल्यानं सर्व पक्षाच्या अपेक्षा वाढल्या होत्या. मुंबई, पुणे पाठोपाठ महत्वाचं शहर म्हणून नाशिककडे बघितलं जात असल्यानं नाशिकचा पालकमंत्री होण्यासाठी कायमच रस्सीखेच बघायला मिळते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारच्या काळात छगन भुजबळ यांनी नाशिकचं पालकमंत्रीपद भूषवलं आहे. 2014 मध्ये फडणवीस सरकारच्या काळात गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची सूत्र देण्यात आली होती. याच काळात नाशिकमध्ये कुंभमेळा भरला होता. गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली कुंभमेळा सुनियोजितपणे पार पडला होता. त्यामुळे शिंदे सरकारच्या काळातच देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांच्यावर आगामी 2027च्या कुंभमेळ्याची जबाबदारी दिली आहे.
2.5 वर्षांपूर्वी शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आलं, त्यावेळी नाशिकच्या पालकमंत्री पदावरून Dada Bhuse आणि गिरीश महाजन यांच्यात चांगलीच रस्सीखेच झाली होती. अखेर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची पॉवर वापरून Dada Bhuse यांना नाशिकचं पालकमंत्री केलं होतं. त्यामुळे आता महायुतीत भाजप, शिवसेनेसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाही समावेश झालाय. त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हेही पुन्हा पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. नाशिकमध्ये शिवसेनेचे 2 आमदार असतानाही Dada Bhuse यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. मागील 2.5 वर्षात मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली Dada Bhuse यांनी आपल्या कामाची मोहर उमटवली आहे. त्यामुळे शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळेल असा विश्वास शिवसैनिक व्यक्त करतायत. तर भाजपचे गिरीश महाजन यांनी कुंभमेळा मंत्री आणि पालकमंत्री पदावर केलेल्या कामाची आठवण करून देत आहेत. राष्ट्रवादीकडूनही पालकमंत्री पदावर आपलाच अधिकार असल्याचा दावा केला जातोय. येथील विमानतळ, मुंबई नाशिक महामार्गावरील उड्डाणपूल अशी विविध कामं छगन भुजबळ यांच्या कारकिर्दीत पूर्णत्वास आल्यानं कुंभमेळाचं नियोजनही त्यांनाच देण्यात यावं अशी राष्ट्रवादीकडून मागणी होतीये. यंदाच्या निवडणुकीत 7 जागा जिंकत जिल्ह्यातील सर्वात मोठा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असल्यानं राष्ट्रवादीचा पालकमंत्रीपदावर अधिकार असल्याचा दावाही केला जातोय. या स्पर्धेत पालकमंत्रीपद मिळवण्यात कुणाला यश येतं ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र या प्रश्नावर तोडगा काढणं महायुतीच्या नेत्यांसाठी सोपं नाहीये. त्यामुळे गिरीश महाजन, छगन भुजबळ व Dada Bhuse या 3 ज्येष्ठ मंत्र्यांची एक समिती तयार करून त्यांच्याकडे कुंभमेळ्याच्या नियोजनाची सूत्र सोपवण्याचा एक मध्यम मार्ग काढला जाऊ शकतो. नाशिक जिल्ह्याच्या विकास व सामान्य जनतेसाठी सुविधा वाढवण्यासाठी आपल्याला पद हवं अशा गप्पा तिन्ही पक्षाचे नेते करत असले तरी त्यांचं लक्ष आहे तर कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीकडे. यातून आपल्या लोकांचं कल्याण कसं होईल यासाठी हा सारा खटाटोप सुरू आहे, हे आता लपून राहिलेलं नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा.